हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती पुन्हा एकदा मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज नवीन एक व्हिडिओ आहे आणि आमच्या पुण्यातले जे घर आहे त्या घरी आळंदीचे जे वारकरी आहेत ते येणार आहेत. त्याच्यासाठी हे सर्व तयारी वगैरे रांगोळी काढलेली आहे. खूप छान अशी रांगोळी सोनूने काढलेली आहे. आमचं जे नवीन घर आहे आणि आईवडिलांच्या तिथं येणार आहेत आळंदीचे सर्व. आणि आमची जी आत्या आहेत, हे जे ग्रीन साडी घातलेली आहे आत्या आहे ती माझी मोठी. आणि आमच्या गावची जी पालखी आहे ती आईन त्यांची इथं थांबलेली आहे नाश्ता करण्यासाठी. तर सकाळचंच मस्त छानसा असा असं झालेली सकाळ आहे आणि सकाळ सकाळ आपल्या साक्षात पांडुरंग घरी आले असे वाटत आहे. तर इथं आईचा पाय वगैरे धुत आहे महाराजांचे आणि वडील पण आहेत, सगळे आहेत आज. आणि सकाळी नाश्त्याची तयारी केलेली आहे. तर खूप प्रसन्न वाटत आहे कारण एवढं छान असं रांगोळी वगैरे काढलेली आहे. तरी त्यांच्या येण्याची तयारी सगळी झालेलीच होती आणि ते आलेच होते तेवढ्यात.
आबा इकडे माऊली राहिले. आबा इकडे माऊली राहिले.
आबा इकडे राहिले.
बरे बरे. हा ना, दोन चार कप चहा आणा, आणा अजून. येणार आहे आईची चहा अजून भरपूर आहे ना.
कप वर जा, आपले कप आणि वरचे.
सगळ्यांनी एकदा पाया पड.
तुमचं जावं आहे का काय?
आहे, जावाई बी आहे खाली.
आहे बरोबर.
चमचा घ्या मारता ते व्हिडिओ बघायला.
नाही नाही.
कोण राहिले चहा घ्यायचं? ओ सानू, ती कुठे गेली बाबा? त्यांना हे करावं लागेल, बसलेत लय वेळ झालं.
थांबा थांबा. ज्ञानबा तुकाराम, थांबा. ज्ञानबा तुकाराम, फोटो काढ. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.